हे बघ इथं.
मित्रांनो, पाहू शकता आपण की किडणार नाही ना?
बघा मित्रांनो, नाईट आउटला गेलो होतो. साधारण 4.5-5 फूट असेल. तर मित्रांनो, त्या मनारला आपण पकडली आहे. साधारण 4.5 फूट असेल ही, I think so. मी पहिल्यांदा ही अशी इतकी मोठी साईजमध्ये पकडली मण्यार. पेट्रोल भरायला जायत होतो, त्यात नेमका रस्त्यातच आम्हाला सापडली. फुल साईजमध्ये मण्यार आहे, पाहू शकता. बरेच लोक बोलतात मण्यारचे दात दिसत नाही. थोडक्यात दाखवतो तुम्हाला मण्यारचे दात. हे बघा, इथे आहेत, इथे दात, इथे एक दात.
अरे तो विष आहे, तो दात दिसला. विष टाकते ती.
हे बघा. वेनम सोडला ना त्याने.
ते एवढा आहे, हे दाबलीच म्हणून ते हे झालं.
तर आपण तिला तिच्याच ठिकाणी रिलीज करतो.